नमस्कार. तर आज म्हण घेऊया मुळावर घाव घालणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या समस्येचा मुळापासून नायनाट करणे किंवा त्या समस्येचे मूळ कारणच नष्ट करणे. आता उदाहरण सांगते हं. घरामध्ये साखरेच्या पदार्थाला इतक्या मुंग्या झाल्या आणि त्या मुंग्या खाण्यासाठी पाली आल्या. आता काय करायचं, जास्तच समस्या झाली. मग काय केलं, ते साखरेचे पदार्थ प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवले. ती प्लॅस्टिकची पिशवी एका स्टीलच्या डब्यात ठेवली. मुंग्या नष्ट, पाली नष्ट, मुळावरच घाव घातला. किंवा शहरामध्ये वेगवेगळ्या गँग्सचा, जसं की कोयता गँग, मुलांना फूस लावून पळवणारी गँग किंवा पेट्रोल चोरणारी गँग यांचा इतका प्रादुर्भाव झाला, पोलीस अगदी वैतागून गेले. परंतु पोलिसांनी पण काय केलं, मुळावरच घाव घालायचं ठरवलं. त्यांनी जागजागी कॅमेरे लावले. मग काय, सगळे चोर आपोआप पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकले. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.